हो बेटा, का बेटा अभ्यास कर ना. तू तर मला बोलला होता आई माझा अभ्यास बाकी आहे भरपूर, दोन दोन स्टोरी म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, आज की नाही जरा आवाज बसलेला असल्यामुळे आई आणि मुलाच्या संवादाने आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे माझा छोटासा mini vlog, जो मी स्वयंपाक केला आहे रात्रीचा, तो तुम्हाला मी आज दाखवत आहे. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये करत आहोत अख्ख्या कांद्याची भाजी. त्यासाठी इथे घेतला आहे दाण्याचा कूट, हळद, तिखट, थोडासा मसाला. आता हे छोटे कांदे आपण फोडणीत टाकून घेऊया आणि जरा दोन मिनटं परतवून घेऊया. आता यामध्ये आपण दोन ते अडीच कप पाणी घालूया आणि पाण्याला उकळी आली की आपण झाकण लावणार आहोत कुकरला. त्यामुळे अगदी कमीत कमी पाण्यामध्ये ही भाजी खूप छान बनून तयार होते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, खूप छान चविष्ट लागते. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालूया. कुकरला झाकण लावून आपण एक शिट्टी काढूया. आता आपण इथे करत आहोत ज्वारीच्या भाकरी. आता ज्वारीच्या भाकरी झटपट बनण्यासाठी यामध्ये थोडंसं मी कणिक देखील घालत असते, म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे. याचा आपण गोळा भिजवून घेऊया आणि फटाफट छोट्या छोट्या भाकरी बनवूया. जर तुम्हाला झटपट भाकरी बनवायची असेल आणि त्या मुलांनीसुद्धा खायला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यामध्ये थोडीशी कणिक घालायची, म्हणजे भाकरी खूप छान मऊसूद होतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. अवघे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये माझा स्वयंपाक इथे तयार झालेला आहे. भाजी आणि भाकरी रेडी झालेली आहे. तुम्ही भाजी देखील बघू शकता किती सुंदर झालेली आहे. अगदी झटकीपट असणारी भाजी. घरात तुमच्याकडे काही दुसरी पालेभाजी नसेल किंवा कुठलीच भाजी नसेल, तुम्ही ह्या कांद्यांची भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा mini vlog कसा वाटला? जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या.